ते पोलीस स्टेशनला तुम्ही कुठल्या विषयाचं पत्र देण्यात आले?
आज मी साहेबराव वाघमारे, वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष, युवा आघाडीच्या वतीने आज करमाळा तालुका या ठिकाणी सर्रासपणे अवैध धंदे पूर्ण संपूर्ण तालुक्यात व शहरात जोमाने सुरू आहेत. या प्रकरणासंदर्भात पोलिसांकडे वारंवार विचारपूस केली असता त्यांच्या सहकार्यांनी या सर्व गोष्टी चालू अस असतानाच्या निदर्शनास येत आहेत. ह्या गोष्टी होत असताना आज चक्रीसारखे अवैध धंदे यामुळे आज अनेक घरं व कुटुंब उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत. या संदर्भातली मेन बाजारपेठ या ठिकाणी चक्रीसारखे व्यवसाय करत असताना दिसून येत आहे व त्या त्या ठिकाणी व्यवसाय करणारे गावगुंड हे सर्वसामान्यांशी धमकीवजा करतात, रोडवरती पार्किंग करत असताना दिसत आहेत. तसेच करमाळा तालुक्यातील व जिल्हा हद्द म्हणून जातेगाव या ठिकाणी राजरोसपणे त्या ठिकाणी झिरो पोलिसांच्या वतीने त्या त्या ठिकाणावरती रात्री अकरा ते पहाटेपर्यंत अवैधरित्या एंट्री वसुली केली जात आहे. त्या एंट्री गोळा करत असताना त्या ठिकाणी जर नकारात्मक असा कोणाचा विषय जर आला आणि पैसे नाही म्हणून सांगितलं तर त्या ठिकाणी झिरो पोलिसांकडून मारहाण करण्याचा प्रयत्न केला जात आहे आणि दिसून पण येत आहे. या संदर्भात पोलीस अधीक्षक एस पी साहेबांनी या प्रकरणात लक्ष घालून संबंधित एंट्री गोळा करणारे अधिकारी व झिरो पोलीस आणि त्या संबंधित असणारे जेवढे कोण अधिकारी असतील त्यांना निलंबित करून त्या ठिकाणी एंट्री बंद केली पाहिजे.
कारवाई न झाली तर का तुमची पुढची दिशा काय असणार?
कारवाई न झाल्यास वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने सोलापूर या ठिकाणी आमरण उपोषण करण्याचा इशारा देत आहे.
अ, आता मध्यंतरी झिरो पोलिसांच्या माध्यमातून जातेगाव या ठिकाणी अ, वसुली केली जाते वाहतूकदारांकडनं, अशा प्रकारच्या बातम्या आल्या होत्या. त्याविषयी आपण निवेदनही दिलं होतं. त्याच्यावर काय पी आय यांच्याकडनं काय, घोगे यांच्याकडनं काय कारवाई करण्यात आलेली आहे का?
सदर प्रकरणाबद्दल मी पी आय यांच्या यांच्याशी निवेदन न देता सविस्तर अशी चर्चा करण्यात आली होती व संबंधित पोलीस डीबीचे पोलीस अधिकारी यांना सुद्धा सूचना केल्या होत्या, पण त्यांच्याकडनं कोणतीही कारवाई झालेली नाही. ती राजरोसपणे आता सध्या सुरू आहे आणि ज्या दिवसापासनं चोवीस एप्रिल ते आजतागायपर्यंत जी एंट्री चालू आहे त्या संदर्भात मी त्यांचा समक्ष रात्री अकराच्या दरम्यान त्यांचा व्हिडिओ शूट केलेला आहे. त्याचे पुरावे सुद्धा माझ्याकडे आहेत. त्या ठिकाणी झिरो पोलीस व पोलीस अधिकारी.
आता सध्या एंट्री फक्त एकाच ठिकाणी सुरू आहे का आणखी इतर ठिकाणी सुरू आहे?
आत्ता सध्या करमाळा जातेगाव हा जि- जिल्हा बाउंड्री म्हणून त्या ठिकाणी त्या ठिकाणी तर एंट्री वसुली गोळा केली जाते आणि त्या ठिकाणी कुणाचंही लक्ष नाही. वारंवार तक्रार करून सकट डोळे झाकारण्याचा पोलीस प्रशासनाचा डाव दिसतो.
या
आता या गोष्टी पोलीस अधीक्षक साहेबांनी सखोल चौकशी करून ह्या गोष्टी थांबवण्यासाठी प्रयत्न करावेत अशी सर्व जनतेतून व करमाळकरांकडून अपेक्षा, वाहनधारकांकडून अपेक्षा केली जात आहे.
आता या ठिकाणी आपण निवेदन देण्यासाठी आला होता, कोणाची भेट झालेली आहे का?
आ- आज आज एस पी साहेब वारीच्या दरम्यान पंढरपूर या ठिकाणी बंदोबस्ताच्या कारणास्तव त्या ठिकाणी असल्या कारणाने त्यांचे सहकारी अधिकारी यांच्याकडे निवेदन सुपूर्त केलेलं आहे व या निवेदनावर सखोल चौकशी करून एस पी साहेबांशी चर्चा करून हे सर्व बंद करण्यासाठी त्यांनी शब्द असं आश्वासन दिलेलं आहे.